नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अवकाळी 165 क्विंटल, किमान दर 4750 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4975 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर अवकाळी 95 क्विंटल 92 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5190 रुपये, सर्वसाधारण दर 5167 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी 2163 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये जात आहे लोकल हरभरा. काटोल अवकाळी 19 क्विंटल, किमान दर 4270 रुपये, कमाल दर 5160 रुपये, सर्वसाधारण दर 4850 रुपये जात आहे लोकल हरभरा.